एका गोष्टीची जाणीव करून द्यावी लागेल. चंद्रकांत पाटील परवा बारामतीत बोलत होते आणि बारामतीत बोलता बोलता म्हटले की आम्हाला पवारांचा पराभव करायचा आहे. म्हटला पवारांचा संघ नाही. पुण्यातल्या कोथरूड पर्यंत वाहत वाहत आलात आलात आणि तुम्ही पवार साहेबांचा पराभव करायच्या गोष्टी करतात. अरे, फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, वो शमा क्या बुझेगी जिसे रोशन खुदा करे. तुमच्या हयातीत तुमच्याकडून पवार साहेबांचा पराभव होऊ शकत नाही, कारण शरद पवार हा महाराष्ट्राचा आत्मा आहे, या महाराष्ट्राच्या मातीची शान आहे. आणि मी तुम्हाला सांगतो भावांनो, बहिणींनो, इथल्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलांनो, समजून घ्या. आता ही मतं कशावर मागायला लागलीत? देवेंद्रजी म्हणतात, मोदीजींनी कोरोनाची लस दिली म्हणून आम्हाला मतदान द्या. अरे, काँग्रेसच्या काळामध्ये 14 लस दिल्यात रे. देवीची दिली, पोलिओची दिली, वेगवेगळ्या लस तुम्हाला दिल्यात हो. यानंतर या ठिकाणी देशाचे नेते, लोकनेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचं काही क्षणात या ठिकाणी आगमन होत आहे.
धन्यवाद सर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
होऊन देवा वाद आता संवाद झाला.